आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज सोळा जून. खरं तर संपूर्ण खरं तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आज अ, जिल्हा परिषद शाळा असेल किंवा इतर इतर प्रत्येक शाळेचा आज प्रवेशोत्सव अ, खूप मोठ्या <clears throat> ब- उत्साहात साजरा केला जातोय. आज आपण आलेलो आहोत मोहोळ येथील अ, साईबाबा निवासी विद्यालयामध्ये. आपल्यासोबत काही शिक्षक आणि शिक्षक आहेत, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, सर, मला सांगा, अ, आज प्रवेशोत्सव खूप मोठ्या अ, उत्साहात साजरा झाला आहे, काय सांगाल? पूर्ण सांगा.
तर मी सांगू इच्छितो की आमची साईबाबा मतिमंद निवासी विद्यालय मोहोळ या शाळेमध्ये सर्व जे विद्यार्थी आहेत ते दिव्यांग विद्यार्थी आहेत आणि आज पहिल्याच दिवशी आमची पन्नासची मान्य संख्या आहे. तर आमच्या शाळेमध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी आज हजर झाले पहिल्या दिवशी आणि त्या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत केलेलंच आहे. आणि यापुढेही या विद्यार्थ्यांचं भवितव्यासाठी ते स्वतःच्या पायावर कशा प्रकारे उभा उभा राहतील आणि ते समाजामध्ये ज जीवन जगत असताना त्यांचं जे काय रोजचं जे उदरनिर्वाह आहे म्हणा किंवा त्यांना जे रोजच्या रोज जे जीवन जगण्यासाठी जे सुलभ आवश्यक ज्या साहित्य आहे किंवा आवश्यक जे जीवन कौशल्य आहेत ते आत्मसात करण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. सर
अ, खरं तर ही संस्था किती दिवसापासून कार्यरत आहे आणि या या शाळेमध्ये कोणकोणत्या सुविधा असतील किंवा अ, क- नेमकी त्यांची व्यवस्था अ, निवासी असेल किंवा शाळेची व्यवस्था कशा प्रकारे केली जाते?
सर आमची प्रभात चॅरिटेबल ट्रस्ट मोहोळ संचलित साईबाबा मतिमंद निवासी विद्यालय मोहोळ या शाळेला महाराष्ट्र शासनाने विशेष बाब म्हणून दोन हजार एकवीस साली आम्हाला मान्यता दिलेली आहे. तेव्हापासून या विद्यार्थ्यांचं आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं पूर्ण शिक्षण, त्यानंतर पालनपोषण आणि त्यांचं जे काही सर्व जे काही उदरनिर्वाह आहे तो आम्ही आमच्या शाळेतर्फे त्यांचं फ्री ऑफ चार्ज, म्हणजे कोणत्याही प्रकारची एक रुपये फी न घेता या विद्यार्थ्यांचं आम्ही पालनपोषण आणि शिक्षण विनामूल्य. आणि तुम्ही आता आमच्याकडे बघितलेलं आहे सर की संपूर्ण जी व्यवस्था आहे त्या त्यावर जे मानांकित शाळेला असते त्या आम्ही त्या प्रकारे आम्ही उभं केलेलं आहे.
अ, आपल्यासोबत दुसरे काही शिक्षक आहेत. सर, मला सांगा, अ, ने- नेमके कोणत्या प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि त्यांना आपण अ, क- कशा प्रकारे विकसित केलं जातं?
आपल्या इथं कसं आहे सर, आपली जी आहे ती मतिमंद विभागाची शाळा आहे. दिव्यांग विभागातले मतिमंद विभागाची शाळा आहे. त्यात आपण कसं असतं, बरेच विद्यार्थी असतात जे स्लो लर्नर असतात, त्यांचा अभ्यासात गती कमी असते. बऱ्याच जणांना काय असतं की बाबा बेसिक गोष्टींपासून शिकवावं लागतं, जे की जसं की स्वतःनी जेवण करणं, स्वतःचे कपडे घालणं, ह्या सर्व गोष्टींपासून आपण त्या विद्यार्थ्याचा बुद्ध्यांक कसा आहे त्यानुसार आपण त्यांना तयार करतो सर.
अ, आता आपल्या या संस्थेमध्ये सध्या किती विद्यार्थी शिकत आहेत?
आज आपण बघितलं सर, आमच्याकडे मान्यता पन्नासची आहे, पण आज तुम्ही बघता जसं पंचेचाळीस विद्यार्थी हजर आहेत आणि अजून आमच्याकडे विद्यार्थी दहा ते बारा विद्यार्थी अजून लास्ट मागच्या वर्षीचे ॲडमिशन जे आहेत ते अजून आमचे आले नाहीत, काही कारणास्तव त्यांच्या आज आले नाहीत.
अ, सर कसं असतं, आमच्याकडे हे निवासी विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना दररोज सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यानमध्ये पूर्ण नाश्ता असतो, त्यांना पूर्ण नाश्ता असतो, लक्षात घ्या. एक वाजता त्यांना दुपारचं जेवण असतं. जेवणामध्ये वरण भात, अ, चपाती, सुकी भाजी, रस्सा भाजी, एखादा स्वीट आयटम अशा प्रकारचं दुपार जेवण असतं. दररोज पाच साडेपाचच्या टायमामध्ये शाळा सुटली यांना अजून नाश्ता दिला जातो. वडापाव, अ, म्हणजे सफरचंद, केळी किंवा त्यांना फळे, अ, बिस्किट अशा प्रकारचा आहार दिला जातो. आणि संध्याकाळी सात वाजता पुन्हा त्यांना रात्रीचं जेवण त्यांना पूर्ण दिलं जातं.
आणि आज अ, त्या- त्याच मतिमंद मुलांचा प्रवेश उत्सव मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरा झालेला आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.